संमेलनाचा आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि GA high school आणि ज्युनियर कॉलेजचं आज कल्चरल प्रोग्रॅम्स आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आजचे प्रमुख अतिथी श्रीयुत शिंदेसाहेब आणि आपले माजी विद्यार्थी पण आहेत. त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी, संस्थेचे सर्व शाखांचे शाखा प्रमुख, आज उपस्थित मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी आहेत. सचिन गवळीच्या बॅचचे, आजच्या स्नेहसंमेलनाच्या अध्यक्षाच्या बॅचचे सगळे फ्रेंड्स आज आलेले आहेत, माजी विद्यार्थी. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पालक, बंधू भगिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं तर आज एकच दिवस असतो आम्हाला सगळ्यांना, मला वैयक्तिक तुम्हाला सगळ्यांना भेट
तुमच्या वर्गातल्या मुली आल्या
आज अगदी माझा खूप फेवरेट आवडता दिवस असतो, कारण या 3 दिवसामध्ये सगळ्या शाखांचे, सगळ्या आपल्या ज्या अनेक शाखा आहेत, तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल, GA high school आहे, नूतन मराठी विद्या मंदिर आहे, हेमलता माधवदास शेडजी बालक मंदिर आहे, त्याचबरोबर नव्याने चालू केलेलं जीनियस पब्लिक स्कूल आहे, ज्याला आत्ता रिसेंटली गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राची मान्यता मिळालेली आहे, which is a semi English medium school. आणि त्याचबरोबर CBSE school आपली आहे, Rajiv Kore bright future public school, CBSE affiliated school आहे, मागे ग्राउंडमध्ये आहे. त्याचबरोबर आपलं ज्युनियर कॉलेज आहे, 11वी 12वी सायन्स आहे आणि 11वी 12वी टेक्निकल कॉलेज आहे. एवढ्या सगळ्या शाखांचे पालक मला या 3 दिवसांमध्ये भेटतात. त्यामुळे मी आज प्रिन्सिपल मॅम मला म्हणाल्या, मॅम उद्या आमचं जिनियसचं गॅदरिंग आहे, तुम्ही या. मी म्हटलं माझ्या पूर्ण वर्षाच्या शेड्यूलमध्ये संस्थेचे हे हक्काचे 5-6 दिवस असतात, वर्धापन दिनही असतो आपला, पण आजचे 3 दिवस अगदी काही करत नाही. माझ्या ऑफिसमधूनही मला फोन येत नाही, कोणी मला डिस्टर्ब करत नाही, because I am really happy to meet you all. मला आज अतिशय आनंद असतो, कारण वर्षभर आम्ही खूप काम करत असतो आपल्या शिक्षकांच्या सोबतीने मुलांचं कसं मूल चांगलं घडवता येईल, या देशाचा उत्तम नागरिक आपल्याकडे येणारं प्रत्येक मूल कसं घडेल याच्यासाठी विविध उपक्रम आम्ही सारखे आणत असतो. मी तर जगभर फिरत असते, जगाच्या पाठीवर जिथं जाते त्या देशामध्ये शैक्षणिक व्यवस्था कशी चाललेली आहे, कशा शाळा कॉलेज चालवल्या जातात, त्याचबरोबर आपल्या देशामध्ये उत्तम माणसं कोण आहेत ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला या शाळा कॉलेजेस चालवताना मिळेल, अशी मी सतत माणसं आम्ही सर्व संचालक शोधत असतो, त्यांना इथे निमंत्रित करत असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या संस्था चालवतो आहोत. तर हे सगळं सांगायला मला आजचाच दिवस मिळतो. तर आज अगदी आवर्जून मी GA हायस्कूलच्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते, यावर्षी अनेक वेगवेगळे उपक्रम आपण केलेले आहेत.
स्कॉलरशिपचे वेगळे वर्ग काढलेले आहेत, पालकांना त्याची कल्पना असेल आणि त्यांना स्पेशल ट्रेनिंग दिलं जातं. आपले काही शिक्षक हे dedicatedly they are only handling स्कॉलरशिपचे मुलांना हँडल करतायत. आठवीच्या स्कॉलरशिपच्या बॅचला आपली मुलं बसलेली आहेत. मी अगदी पालकांना विनंती करते, खूप तळमळीने आम्ही तुमच्या मुलांसाठी प्रयत्न करतो आहोत, कारण येणारं जग हे सगळं स्पर्धेचं युग आहे आणि त्याचं ट्रेनिंग त्यांना आत्ता शाळेपासूनच मिळालं तर खूप चांगलं होईल अशी आमची इच्छा असती. म्हणजे मुलाची भीती मनातली निघून जावी असं त्याच्या पाठीमागचं आमचं धोरण असतं. तर आवर्जून मुलांना या क्लासेसना पाठवत चला, वेळेवरती पाठवा. आणि now only 2 months are left. स्कॉलरशिपच्या exams मला वाटते फेब्रुवारीमध्ये असतात. सो अगदी आवर्जून मुलांना प्रत्येक तासाला रोज पाठवा, एकही दिवस मिस करू नका अशी मी तुम्हाला अगदी सर्वांना आवाहन करते. त्याचबरोबर आपण रिसेंटली पालकसभा घेतली होती, त्या पालकसभेला मी देखील होते. आपण आपल्या मुलांच्यासाठी काउन्सिलिंग सेशन आणि करिअर गायडन्स यावर्षी पूर्ण वर्षभरासाठी चालू करतो आहोत, ज्याच्यामध्ये डॉक्टर कालिदास पाटील इस्लामपूरवरून येतात ते आणि त्यांची टीम घेऊन येतात, जिथे मुलांची सायकोमेट्रिक टेस्ट केली जाते आणि त्याच्यामध्ये कळतं की मुलाला कशामध्ये आवड आहे. कारण प्रत्येक मूल हे वेगळं आहे. Every child is a unique child. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपणही वेगळे वेगळे आहोत. माझ्यामध्ये काही स्पेशलिटी आहे, आज आलेल्या आपल्या गेस्टमध्ये काही स्पेशलिटी आहे, आमच्या मुख्याध्यापकांमध्ये काही. We all are special. तशीच आपली मुलंही स्पेशल आहेत. तर त्या मुलाचा एकंदरीत अभ्यास व्हावा, आम्हालाही कळावं की हे मूल कशामध्ये हुशार आहे किंवा ह्याला कशाची नैसर्गिक आवड आहे. अशा दृष्टीने माझाच आग्रह आहे, होता किंवा आहे की या मुलांच्या सायकोमेट्रिक टेस्ट होणं आणि करिअर काउन्सिलिंग आणि एकंदरीतच त्यांना काउन्सिलिंग मिळावं, जेणेकरून कुणाशी तरी बोलता येईल, ओपन अप होता येईल आणि आमच्या शिक्षकांनाही त्याची मदत होईल. काही वेळेला मुलं ऐकत नसतात, वाणपणा करत असतात. तर ह्या सगळ्यातून एक अतिशय सुंदर असा हा उपक्रम संस्थेने चालू केलेला आहे. या उपक्रमातही सर्व पालकांनी सहभागी व्हा, कारण हे आजचंच वय आहे जे मुलं घडणार आहेत पुढे. This is the base for our child. आपल्या मुलांच्यासाठी अतिशय हा म्हणजे कितीही पैसे खर्च केले तरी हे मिळणार नाही अशी ही, like, this is a opportunity. तर त्यामुळं त्यावेळेलाही जेव्हा आमचे शिक्षक बोलवतील तुम्हाला पालक सभांसाठी किंवा ट्रेनिंग सेशनसाठी, तर स्पेशली येत चला. हायली क्वालिफाईड आहेत कालिदास पाटील सर, जे गव्हर्नमेंटबरोबर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या अनेक बोर्ड्सवरती काम करतात. अर्जुन कोळी सरसुद्धा अनेक गव्हर्नमेंटच्या बॉडीजवरती काम करतात, म्हणजे गव्हर्नमेंटला गाईड करतात ते की अशा पद्धतीचा अभ्यासक्रम करा, हे इन्क्लूड करा. इतकी बेस्ट माणसं आपल्याला मिळालेली आहेत, तर त्याचा नक्कीच सर्वांनी उपयोग करून घ्या. त्याचबरोबर यावर्षी आपण आपलं ग्राउंडही खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप करतो आहोत. स्पोर्ट्समध्येही बरीच ॲक्टिव्हिटी चालू होती आहे. ग्राउंड आता खूप चांगलं असं तुम्हाला, like when या फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्हाला खूप चांगलं ग्राउंड डेव्हलप झालेलं बघायला मिळेल आणि मुलांना तिथे मुक्तपणे खेळता येईल अशा तऱ्हेचे प्रयोजन नियोजन आमचं चालू आहे. ग्राउंडची इन्फ्रास्ट्रक्चर तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे. गेल्या 8-10 वर्षामध्ये खूप सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर आपण करतो आहोत. त्याचबरोबर मुलांचे वर्गसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने भरत आहेत. सबंध शाळा आपण बंदिस्त केलेली आहेत, कारण मुलं मधल्या सुट्टीत बाहेर जा, इकडं जा, तिकडं जा असं करत असतात. त्यामुळे आम्ही सगळे इमारत बंदिस्त केलेली आहे की वर्गाच्या वेळेला मुलं वर्गातच राहतील आणि ग्राउंडवरती जेव्हा जायचं तेव्हा जातील. तर अशा तऱ्हेने खूप वेगवेगळे स्तुत्य असे उपक्रम करतो आहोत, पण तुमच्या सहकार्याची खूप गरज असते, कारण पालक आणि शिक्षक मिळूनच आपण एखादं प्रत्येक मूल घडवू शकत असतो आणि हे आपलं जे मूल आहे हे पुढचं देशाचा नागरिक आहे. आपला देश महासत्ता होण्याच्या दिशेने जात आहे आणि ह्या मुलांना खूप मोठ्या संधी आहेत पुढे. तर मुलांनाही मी सांगते की खरोखर मन लावून अभ्यास करा, because this is तुमच्या जीवनाचा हा वेळ आहे जेव्हा तुम्हाला अभ्यासच करायचा आहे. नंतर आमच्यासारखं कामच करायचं आहे. आम्हाला थोडी अभ्यास करायला लागतो. आम्ही आपले उद्योग करत जगभर फिरत राहतो, बट आम्ही अभ्यास केला तुमच्या वेळेला म्हणून हा जग फिरायची संधी मिळते. तर त्यामुळे ज्या वेळेला जे करायचं तेच आपण केलं पाहिजे. तुम्हाला सर्वांना आजच्या माझे हे उपक्रम बरेचसे सांगितले, त्याच्यात तुमच्या सगळ्यांच्या सहभागाची खूप आवश्यकता असते. तसा सहभाग सर्व दृष्टीने ठेवत चला. स्पेशली मी आज माजी विद्यार्थी संघ जो आपला आहे, ज्याला आमचे सचिन गवळी सर लीड करतायत आणि माजी विद्यार्थी फार चांगल्या पद्धतीने गेल्या बरेच दिवसांपासून संस्थेशी जोडले गेलेले आहेत. आज मी अगदी आवर्जून मॅडम मुख्याध्यापकांना म्हणाले की आता आपली यंगमॅनचं कुटुंब कंप्लीट झाल्यासारखं वाटतंय, कारण विद्यार्थी, पालक आणि शिक्षक, संचालक आणि माजी विद्यार्थी जेव्हा जमा झाले तेव्हा हे यंगमॅनचं कुटुंब कंप्लीट झालेलं आहे. I am really thankful to all the माजी विद्यार्थी संघाला आणि सर्व माजी विद्यार्थ्यांना पर्सनलीसुद्धा मी खूप थँकफुल आहे. तुमचं सतत येणं जाणं खूप आनंद वाटतो आम्हाला आणि आणखीन उत्साह वाटतो आणि आमच्या मुलांना खूप इन्स्पिरेशन असतं की आपल्यातलंच एक कुणीतरी इतक्या मोठ्या पदावर गेले, इतकी ॲक्टिव्ह आहेत, स्टेजवर बसलेली आहेत. Normally they used to see us sitting on the stage. आज तुम्ही सगळे आहात. नक्कीच मुलांच्या विचार मनामध्ये काही वेगळे आले असतील. तर आजच्या या अशा सुंदर सोहळ्यासाठी मी स्पेशली तुमची 5-10 मिनटं घेत असते दरवर्षी. सो पण मला तुमच्याशी हे बोलायचंच असतं संस्थेकडून. तो I am really happy to be associated with you all. पुढच्या कार्यक्रमासाठी आपण जाऊया. मी पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि पुढचा कार्यक्रम चालू करा अशी विनंती करते. Thank you so much.
धन्यवाद.